जास्त आहे. ती निघताना विचारते Mira road Mira road Mira road.
भाकरी असती पण फुलके चालतात.
या दोघी हसतायत काय झालं नेमकं
यंग आहेत काही त्यांना पथ्य बित्य नाही आहेत उगाच सांगतायत त्या फक्त आपलं हो म्हणजे मी असं. आमच्यापेक्षा सगळ्यात जास्त एनर्जी त्यांची आहे त्या काय exactly was new for me new नाही म्हणता एक रिफ्रेश होता पण तिथेही निलेश होता आणि इथेही निलेश आहे सो मी तितकी कम्फर्टेबल
हो थायलंडला चाललेत त्या पिकनिकला आता.
सुद्धा घेईल आता.
एक साधारण स्पॉन्सर करणार आहे. हसताय ना हसायलाच पाहिजे बस
बस.
नमस्कार मित्रांनो, मी पूजा बोरकर, हंच मीडियामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. झाली मधली सुट्टी या कार्यक्रमामध्ये आज मी पोहोचली आहे hastay na hasaylach pahije याच्या सेटवर आणि थेट मधली सुट्टीला गाठलं या सगळ्या कलाकारांना. सो मधली सुट्टी झाली आहे. सुपर्णा, पहिलं तर खूप खूप स्वागत आहे तुझं.
thank you thank you so much
So Madhli Sutti झाली आहे, काय काय खातेस?
आज आहे आमच्याकडे अ, फोडणीचा भात बॉब्या दही भेंडीची भाजी वगैरे बरंच काही आहे. पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे आमच्या स्नेहलचा टिफिन. स्नेहल आमच्यासाठी रोज टिफिन घेऊन येते. दरवेळी शूटला तिचा टिफिन असतो आणि तिच्या मम्माच्या हातच्या अशा मालवणी मसाल्याच्या अशा कमाल भाज्या असतात आणि पोळ्या असतात, त्यामुळे yeah that is my tiffin.
बरं, मॅडमचं लग्न झालंय बरं का, किती किचनमध्ये वावरतात काही माहीत नाही. बरं, आता नवीन सेट आहे, नवीन कलाकार आहेत, नवीन एवढा मोठा शो आहे, आणावं ना कधीतरी काहीतरी करून.
अरे नाही नाही नाही. हे तर म्हणजे कोणी सगळेच म्हणजे बोलतील. सुपर्णाचं बास्केट जे येतं ना मी विनोद दादाला आता काही दिवसांपूर्वीच बोलले. म्हणलं आपल्याला तर लाज वाटायला पाहिजे रे तिच्याकडे रोज मागतो आपण. आणि ती पण अशी असते हा बोला काय पाहिजे हे पाहिजे. ती जवळजवळ एक ग्रॉसरी शॉप घेऊन येते.
सिरियसली
हा तिच्याकडे डाएट फूडपासून ते असं चटरपटर सगळं असतं.
कुठे ती बास्केट आज
आज
आज अ, जरा माझ्या नवऱ्याने भरून नाही दिले,
म्हणजे नेमका किचन मध्ये नवरा बनवून देतो सगळं?
बास्केट भरण्याचं काम त्याचं आहे, त्यामुळे हो तो भरून देतो बास्केट रेग्युलर.
त्यामुळे तुला जेवण प्रॉपर सगळं येतं बनवता?
सगळं सगळं, दोघांनाही सगळं येतं, एव्हरीथिंग.
दोघांना इथे तिने मेन्शन करून टाकलंय, दोघांना ब- येतं व्यवस्थित. आज काय स्पेशल?
आज पुलाव फोडणीचा भात आलेला आहे. दही साखर आम्ही सगळेच खातो गुलाबजाम आहे आणि माझ्या घरून चपाती भाजीचा डब्बा येतो. तो आहे.
आपणही किचन मध्ये काही
नाही जाते करते पण वेळच नसतो त्यामुळे नाही करत. पण
हे एक बरं आहे ना वेळच नसतं असं बोलून मोकळ्या होतात ना आजकालच्या पुरी
बघितलं ना वेळ काढल्यावरच मिळतो पण वेळ काढायला पाहिजे आणि शिकलं पाहिजे. तू
पण मला येतं बनवता.
सगळं.
काय येतं बनवता सांग बरं?
सगळं नॉनव्हेज पासून सगळं येतं.
पुरणपोळी येते?
हो.
हा मग मग आहे.
सुगरण आहे तो पोरी आपल्या सुगरण.
मला भाकरी पण येते.
मला पण येतं.
अरे वा.
सुगरण आहे आपल्या सगळ्या पोरी सुगरण आहे त्यामुळे असं म्हणायला हरकत नाही.
पोळी खूप छान आहेत. अगदी अगदी सुगरण आहेत आणि कलाकार तर एक नंबर.
प्रश्नच नाही. सो तुम्ही काय खाताय? तुम्ही काय
अगं मी तर आता ह्यांनी म्हणजे ह्या जे खातात तेच मी खाते. मसाले भात आहे, फुलके विशेष मला खूप आवडतात फुलके, भेंडीची भाजी, दही साखर म्हणजे एकदम अगदी अं, महाराष्ट्रीयन म्हणतात ना महाराष्ट्रीयन असं जेवण आहे.
सागरा संगीत जेवण.
पण असं काही आहे का वयामानानुसार काही या गोष्टी नको किंवा या गोष्टीचा त्रास असं काही?
वयामानानुसार मी भात जास्त खात नाही. शक्यतो भाकरी असते पण फुलके चालतात.
या दोघी हसतायत काय झालं नेमकं? प्लीज काहीतरी दोघींमध्ये इशाऱ्यांमध्ये खूप मोठा जोक झाला.
म्हणजे भात
जेव्हा मी वयोमानानुसार बोलली तेव्हा.
वयोमानानुसारचा प्रश्न नाहीये. त्या अगदी खोटं बोलत असणार आहे मला माहितीये की मी भात खात नाही त्यांचं ताट बघा.
ऍक्च्युली मी पण ते-
खोटं नाही बोलत मी. मला काय वाटलं
त्या एकदम यंग आहेत काही त्यांना पत्त्या बित्त्या नाही आहेत उगाच सांगतायत त्या फक्त आपलं हो म्हणजे मी असं उगाच.
हो म्हणजे मलाही वाटलं की त्या मलाही वाटलं तुमच्या ताटात थोडंसं काही पण ह्यांच्यापेक्षा जास्त तुमचं ताट भरलेलं आहे.
भात का जास्त घेतला मी? कारण म्हटलं पोळी भाजी अं, कशी पण ही म्हणून मग कसं आपलं लाईटली भात घरी असेल ना तर मी एक टाइम अगदी एवढासा भात भाकरी अर्धी असं खाते.
चवीची असेल नसेल माहित नाही.
म्हणून ते आता इथं जरा जास्त वाटतंय तुम्हाला पण मी एवढा खाणार नाहीये हिला देणार आहे.
माझ्यावर आलं माझ्यावर आलं आता मी घेतलं भरपूर.
मी सांगते तुम्ही एपिसोड बघा हा. आमच्यापेक्षा सगळ्यात जास्त एनर्जी त्यांची आहे. त्या काय एक्झॅक्टली सी उगाच आपलं
हो थायलंडला चाललेत ना पिकनिकला आता.
वय बघा आणि थायलंडला जातात मस्तपैकी फिरायला पिकनिकला.
थायलंडला चाललंय थायलंडला.
मग आहे अ, आठ मेला जाणार आहे मी अ, सिंगापूर मलेशिया थायलंड.
कधी जाणार आहे?
या या कोण यंग आहे?
आणि मी वयामानानुसार आपली प्रेमाने बोलते. मी माझे शब्द मागे घेते काही नाही वयमान वगैरे. म्हणजे आपण म्हातारे म्हणजे काय आपण कुठे जातो फिरायला?
मी वरळीला गेले तरी खूप झालं.
मी मीरा रोडवर ना रोज येते बास.
पण काय सांगशील मीरा रोडवर सेट होता चला म्हणजे आधीच्या पूर्ण टीमचा. सो तुला मीरा रोडवरून आता ट्रॉम्बेला येणं किती सोपं जातं आणि किती मजा आहे?
नाही सोपं नाहीये. इट- आम्हाला गी- लागतो दीड दोन तास तर कमीत कमी लागतात मला. पण आहे ना मला कामासाठी ट्रॅव्हल करायला कधीच मला असं कधी वाटलंच नाही की अरे बापरे एवढा लांब जायचं. असं I never felt that. कामासाठी मी जगात कुठेही ट्रॅव्हल करू शकते. किती रोज ज- म्ह- जरी म्हटलं तरीही करू शकते. त्यामुळे I love travelling. एकतर मी खूप ट्रॅव्हल करते मला खूप ठिकाणं फिरायला आवडतात सगळंच आवडतं. I love driving. त्यामुळे असं मला काहीच वाटत नाही ट्रॉम
पण असं बोलली असं बोललीस विचारलंस का की म, ट्रॉम्बेला का मीरा रोडचा काही प्रॉब्लेम असं विचारलं?
नाही नाही, मी तर एक्सायटेड होते. मी एस ला कधीच केलं नव्हतं, कारण दिस इज माय फर्स्ट म्हणजे शूट इथे प्रोजेक्ट फर्स्ट टाइम होतोय, त्यामुळे मी इतकी एक्सायटेड होते. मी म्हटलं अरे काय तिथेच तिथेच फिरायचं, त्यापेक्षा जरा मला वेगळं तरी फिरायला.
मीरा रोडमध्ये किती फिरायचं तर ती एक्साइटमेंट तुझ्यामध्ये होती डेफिनेटली. ओळख करून देणार कोण आहे काय ते?
शंतनू बोरकर आमचे ईपी आणि Vinod Jadhav writer director actor सगळंच.
कसं सांभाळता?
नाही नाही, बघितलं ना तुम्ही, स्नेहाला सांभाळते जेवण वगैरे आणून आमच्यासाठी. आज तर <laughs> आज तर तिने चक्क बोलवलं, ये ये मी डबा आणलाय, म्हणून मी आज इथे बसलोय.
पण डब्यात काय?
डब्यात काय तो अं, वाटाण्याची भाजी.
म्हणजे डब्बा आणला म्हटलं आपल्याला काय अपेक्षा वेगळ्या असतात ना.
मला वाटलं काय काय आणलं असेल तिने गुलाबजाम रसगुल्ले असं काय काय. नाही नाही घरचं वेगळं असतं ना ग.
ऍक्टिंग करून स्किटचं ड्युरेशन भरतात आणि जेवण करून आमचं पोट पण भरतायत.
डेफिनेटली. मला सांगा.
उ- उद्या उद्या बोलली नाही पाहिजे माझे डायलॉग वाढव म्हणून.
बरं, आपण गप्पा तर नंतर मारूयाच या कार्यक्रमाबद्दल, पण टीम मस्त आहे, धमाल आहे, मजा मस्ती आहे. तुम्ही देखील पुन्हा या टीमशी जोडला गेल्या सगळ्या गोष्टी किती अवघड आहे आणि किती आता किती मोठा टास्क आहे.
टास्क कसा वाटत नाही, सुरुवातीला वाटत होता, पण जेव्हा पहिला एपिसोड झाला ना तेव्हा तो परफॉर्मन्स बघून खूपच पॉझिटिव्ह वाटला आणि सगळ्यांमध्ये पॉझिटिव्ह एनर्जी आहे आणि जी लागते एका टीमसाठी पॉझिटिव्ह एनर्जी. निगेटिव्ह काही नसलं ना तर तेच बरं असतं. खूप मजा येते काम करताना सगळ्यांना आम्हा एकमेकांसोबत.
सुपर्णासाठी डायलॉग्स वगैरे लिहिणं किती कठीण पडतं आणि किती सोपं पडतं?
तसं कठीण नाही पडत अं, पण कधी कधी होतं अरे सुपर्णा असं लिहिताना होतं सु कारण तिच्यासोबत काम नाही केलंय ना कधी, तर ही पहिली वेळ आहे तर करेल का, पण ती करते चांगलं. आता मागच्या एपिसोडला तिने सिद्धार्थ जाधवची जी मिमिक्री केली ते बघून आम्हालाच हसायला आलं होतं. चांगलं केलं तिने फार.
त्यामुळे आता तिच्यावर अजून खूप मोठे मोठे टास्क तुम्ही देऊ शकता तिला.
हा त्याला काहीच प्रॉब्लेम नाही आहे पेलवू शकते आरामात आरामात.
तुम्ही काय सांगाल, कोण कोणाच भारी पडते? म्हणजे या दोघींपेक्षा ताई तर भारीच आहे, त्याच्याबद्दल काही वादच नाही.
भारी तसं आता सगळेच भारी आहेत आणि इक्वल लेवलला सगळे काम करतायत. सुपर्णा या टीममध्ये जरी नवीन असली तरी ती नवीन असल्यासारखी वाटत नाहीये. पहिल्या एपिसोडपासून तिने तिची लेवल वर हाय क्लास करून ठेवली आहे.
पण हाय क्लास केल्यामुळे तिला आता खूप नवीन नवीन जबाबदारी देण्याची तुमच्यामध्ये ते आता कॉम्पिटिशन की अरे बापरे हिने एवढं चांगलं केलं, त्यामुळे अजून छान लिहायचंय आपल्याला, अजून छान बेस्ट द्यायचंय तिला.
आम्हाला टेन्शन येत नाही कुठला रोल देताना आता तिला वाटतं ही करेल मग ती आणि मेहनत करते तेवढी ती.
त्यामुळे किती जबाबदाऱ्या आहेत हे कळतंय तुला?
नाही माझ्यासाठी ये इकडे. आणि माझ्यासाठी खरंच खूप मोठी जबाबदारी आहे. खूप विश्वासाने अं, निलेशने माझ्यावर टाकली आहे, कारण निलेश सगळ्यात पहिला निलेशच होता who had this confidence in me कारण मी आत्तापर्यंत डेली सोप्स करत आले, म्हणजे एकदम पहिले जे माझं काय म्हणता येईल त्याला एंट्री झाली तेव्हा एक स्किट परफॉर्मन्सेस बेस्ड प्लॅटफॉर्म होता तो तो शो तसा होता. त्याच्यानंतर डिरेक्टली दोन हजार नऊ नंतर डिरेक्टली एक रियालिटी शो आणि असं स्किट परफॉर्मन्सेस असं वगैरे so this was new for me new नाही म्हणता येणार, एक रिफ्रेश होता, पण तिथेही निलेश होता आणि इथेही निलेश आहे. सो मी तितकी कम्फर्टेबल आहे आणि त्याला त्याला माहिती आहे माझं पोटेन्शियल, माझा कॅलिबर, तो अकॉर्डिंगली मला एक छान he is giving me a good direction being a good director
बरं, सगळेजण मधली सुट्टी सेगमेंटमध्ये आहोत, या गप्पा आपण नंतर मारूयाच शो बद्दलच्या.
पण अम, मध्ये तू आता विचारलंस तिला ट्रॅव्हलिंग बद्दलचं, तर हे मला खूप विशेष सांगायचंय की <laughs> सुपर्णाची गाडी म्हणजे वडाप आहे आमच्यासाठी. ती जे ट्रॅव्हलिंग म्हणते की तिला मजा येते आणि हे सगळं, खरं तर थोडीशी डोकेदुखी असू शकते, पण तिला नाही आहे, कारण आम्हीच इतकं अति करतो की तिला वाटत नाही की तिची गाडी कमी आणि वडापचीच गाडी जास्त आहे. ती निघताना विचारते Mira road Mira road Mira road.
Okay
मग मी, ओमकार दादा, शंतनू आम्ही सगळे एकत्र जातो. सो ही सगळ्यांना सोडत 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 जाते. आमच्या हेअर ताई आहे त्यांना पण सोडते, सगळ्यांना सोडत सुपर्णा मीरा.
अ, हरकत नाहीये हिला हिचं पेमेंट तसंही आता ते वॉट एव्हर ट्रॅव्हलिंगचं घेत आहे पाच दस रुपया दस रुपया मीरा रोड वगैरे वॉट एव्हर ती बोलत असेल.
मिनी बस मिनी बस तर घेईल आता.
एक साधारण स्पॉन्सर करणार आहे. हसताय ना हसायलाच पाहिजे बस.
बस
सो नक्कीच ताव मारता तुम्ही, ताव मारा, आपण या शो बद्दलच्या गप्पा नंतर बाहेर मारूच. पण भात खाताय, दही आहे, झोपणार नाही ना नक्की कोणी?
नाही नाही बाबा
असा थॉट नव्हता आला मला.
पण एक पंधरा मिनिटं मिळाली तर झोपून घेऊ
पण एक पॉवर ना
आम्ही बाहेर सगळे वाट बघतोय तुमची, प्लीज अजिबात पावर काढू नका.
नाही नाही, खरं तर आम्ही नाही झोपत, म्हणजे आता तीन शेड्यूल झाले आम्ही एकदाही झोपलो नाही, कारण स्किटचं प्रेशर आहे थोडंसं प्रत्येकालाच, त्यामुळे ती झोप आमची उडाली आहे खरं तर. कारण अं, जसं निलेश सर नेहमी म्हणतात की आज हसलेत उद्या हसतील की नाही माहीत नाही, सो हसवण्यासाठीचा जो प्रयत्न आहे हा आमचा नेहमीच चालू असतो, त्यामुळे झोप नाही येत आम्हाला. आणि अगदीच झालं तर रात्री वगैरे थोडंसं असं एक का लागतो, पण आत्ता तर नाहीच, कारण आता सगळे असे सगळेच कामात असतात, त्यामुळे आता नाही येत झोप. तर तुम्हाला जास्त वेळ नाही वाट बघावी लागणार, आम्ही संपवून आलोच. तुम्ही पण या.
लवकर नाही आम्ही जेवून घेतो चला thank you so much.